आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या मिश्किल शैलीसाठी नेहमीच ओळखले जातात. अनेक वेळा केलेल्या रोखठोक वक्तव्यांमुळे अजित पवार हे अडचणीत सुद्धा आलेत. मात्र त्यांच्या अशा भाषणांमुळे अनेकदा ते चर्चेचा विषय ठरतात. अशातच पुण्यामध्ये एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हातात एके फोर्टी सेवन रायफल घेऊन अनेकांवर निशाणा साधलाय. यावेळी अजित पवार यांनी नेहमीप्रमाणे मिश्किलपणे आमच्या बातम्या नीट द्या नाहीतर उडवून टाकू असा इशाराच पत्रकारांना दिला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात विविध प्रकल्पांचे उद्घाटन केले. यावेळी एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एके फोर्टी सेवन रायफल हातात घेत निशाणा साधला. यावेळी दोघांनीही समोर असलेल्या लोकांवर नेम साधला होता. त्यानंतर अजित पवार यांनी थेट पत्रकार आणि माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर बंदूक रोखत मिश्किलपणे महायुतीच्या चांगल्या बातम्या द्या नाहीतर उडवून टाकू असं म्हटलं. अजित पवार यांच्या या विधानानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही हसू अनावर झालं. अजित पवार यांनी हातात एके फोर्टी सेवन रायफल घेताच समोरच्या लोकांवर फिरवायची ऍक्टिंग केली. त्यानंतर आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून टाकू असं म्हटलं. त्यानंतर पत्रकारांवर रायफल रोखत महायुतीच्या बातम्या द्या नाहीतर बघा अशी मिश्किल टिप्पणी अजित पवार यांनी केली. चाकण येथील औद्योगिक वसाहतीमधील Nibe Limited Missiles Complex and Precision मशिनिंगच्या अत्याधुनिक मिसाईल्स अँड स्मॉल आर्म्स कॉम्प्लेक्सचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उद्घाटन केलं. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.